माजी आमदार परशुराम उपरकर यांची ब्लॅकमेलिंगमध्ये पीएचडी. स्वतःचे हिशोब चुकते करून पैसे उकळण्यासाठी शिवपुतळा दुर्घटनेचे उपरकरांकडून घाणेरडे राजकारण. मंत्री रवींद्र चव्हाण व त्यांच्या सहकाऱ्यांवर नाहक आरोप केल्यास सहन करणार नाही, भाजपा प्रवक्ते आमदार नितेश राणेंचा परशुराम उपरकर यांच्यावर हल्लाबोल. ब्लॅकमेलिंगमध्ये ज्यांनी पीएचडी केलेली आहे आणि ज्याला कुठलाही राजकीय पक्ष स्वीकारत नाही असे माजी आमदार परशुराम उपरकर जेव्हा मंत्री रवींद्र चव्हाण, अनिकेत पटवर्धन व त्यांच्या सहकाऱ्यांवर बेछूट खोटे आरोप करतात त्यावर सिंधुदुर्गातील जनता नक्कीच विचार करेल. मात्र भारतीय जनता पार्टी म्हणून असे आरोप आम्ही खपवून घेणार नाही. स्वतःचे हिशोब चुकते करून पैसे उकळण्यासाठी शिवपुतळा दुर्घटनेचे घाणेरडे राजकारण करत असतील तर त्यांचाही हिशोब आमच्याकडे आहे, तो काढायला लावू नका, अशा शब्दात भाजपा प्रवक्ते आमदार नितेश राणे यांनी माजी आमदार परशुराम उपरकर यांच्यावर हल्लाबोल केला. स्वतःचे हिशोब चुकते करण्यासाठी आणि पैसे उकळण्यासाठी उपरकर हे शिवछत्रपती शिवरायांचा पुतळा दुर्घटनेचा वापर करत असल्याची टीकाही आमदार नितेश राणे यांनी केली. मंत्री रवींद्र चव्हाण, अनिकेत पटवर्धन यांनी सिंधुदुर्गच्या विकासासाठी दिलेले योगदान सर्वश्रुत आहे. रवींद्र चव्हाण यांचे कौतुक करता येत नसेल तर किमान घाणेरडे राजकारण करू नये, असे हे आरोप भाजपाचा कार्यकर्ता सहन करणार नाही. जिल्हा विकासात 1% योगदान नसलेल्या उपरकर यांनी यापुढे मंत्री रवींद्र चव्हाण, अनिकेत पटवर्धन व त्यांच्या सहकाऱ्यांवर नाहक टीका केल्यास पुढील पत्रकार परिषदेत उपरकर यांची अंडी पिल्ली बाहेर काढू, असा इशाराही आमदार नितेश राणे यांनी दिला. पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्यावर घाणेरडे आरोप करायचे आणि चार बातम्या छापून येतात हे पाहायचे, कारण आपण सिंधुदुर्गाच्या राजकारणामध्ये जिवंत आहे हे दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न परशुराम उपरकर करत आहेत. राजकारणात त्यांची स्वतःची किंमत शून्य झालेल्या उपरकर यांना मनसेने पक्षातून हाकलून दिले. No. 1 Nirdhar news, Kankavli.